धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसाठी आज देगलूरमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले. उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित राहून धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनादरम्यान धनगर समाजाच्या नेत्यांनी आपली मागणी स्पष्टपणे मांडली. सरकारने तातडीने धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण द्यावे, अन्यथा पुढील काळात राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशाराही देण्यात आला. सदरील मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार नरवाडे साहेब यांच्या मार्फत शासनाकडे सादर करण्यात आले.
सत्तेवर आल्याबरोबर धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण देऊ. 2014ला दिलेलं आश्वासन आज 25 साल संपत आलं, 11 वर्ष झालं, पण या धनगर समाजाला आश्वासन दिलं नाही. धनगर समाजाला जुळवत ठेवलं, त्यांचे मतदान घेतलं, सत्तेवर बसले, खुर्चीवर बसले आणि त्यांनी दिलेलं आश्वासन या ठिकाणी त्यांना विसर पडलेले आहे. भाड में जाए जनता, अपना काम बनता, अशी नीती या भाजपवाल्यांची असल्यानं 11 वर्षापासून यांना धनगर समाजाला आश्वासन दिलं नाही. म्हणून धनगर समाज, संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज या ठिकाणी धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पेटून उठलेला आहे. या ठिकाणी देगलूर सुद्धा धरणे आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या धनगर समाजाच्या या आंदोलनाला धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण देण्यात यावं म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर आमच्या लेटर पॅडवर या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या सोबत खांद्याला खांदा राहू, त्यांचा रास्ता रोको राहो, मोर्चा राहो, बंद राहो, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं या ठिकाणी धनगर समाजाच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणानं उभं राहील असं मी या ठिकाणी वचन देतो.